मंडळी, जय जवान जय किसान. खटावच्या मैदानामध्ये आलेलो आहे आणि मैदान भव्य आणि दिव्य असं भरलेलं आहे. गाड्या सुद्धा अ, पंचावन्न गटाच्या आसपास गाड्या नोंद झालेल्या आहेत. मैदान चांगलं होणार असलं की बैलगाडी मालक नक्कीच अशा मैदानाला येत असतात. कातर खटावच्या आज मैदानामध्ये आलेलो आहे आपण आणि अ, कुठली कुठली बैल आल्यात आपण अ, व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकतोय. बघा, देखणा आणि जातीवंत बैल अ, या ठिकाणी बघायला मिळतोय. आपण थोडस दादांच्याकडून विचारू, अ, कुठला बैल आहे किंवा काय?
दुधनवाडी.
दुधनवाडीचा आहे.
हा.
आणि काय नाव आहे?
राजाभाऊ.
अ, मित्रांनो, दुधनवाडीचा बैल आहे आणि राजा बाबू. बैलाचं शरीर एसटी बघा किंवा काय, दाताला काय आहे? आणि काय फायनल वगैरे झालेत?
आहे की. हा मुंबईमध्ये जास्त पळतो.
मुंबईचाच आहे का?
हा, मुंबईमध्ये असतो जास्त करून बैल आणि घाटावर इथं आपल्या दुधनवाडी रावतोडीच्या नावावर पळतो.
अ, मुंबईचा बैल आहे. कुणाचं नाव काय? शेटचं नाव आहे?
पिंपळास. हा, पिंपळास भिवंडीमध्ये रणजित मुकादम.
पिंपळास भिवंडी. रणजित मुकादम यांचा बैल आहे आणि आता इथं अ, घाटावरती आहे आणि जबरदस्त पळ आहे बैलाचा. आजच्या मैदानाला आलेला आहे. एक सुंदर आणि देखणा बैल आपल्याला बघायला मिळाला. जाऊ द्या फाटी दाखवायला. अ, बरोबर मैदान बघा पुढं अ, खडे, व्हिडिओ थोडस झूम करून दाखवा. अ, दगड समोर बैलांना खड आहे तर लगेच मैदानाच्या समोरच खड काढून लेवल करायचं काम चालू आहे, जेणेकरून द- पळून आल्यानंतर न बैलांना काही अडथळा होऊ नये म्हणून जे खड आहेत ना ते खड सगळं रेटायचं काम चालू आहे. असं केलं तर प्रत्येक अ, बैलगाडी मालकांसाठी चांगले दिवस येतील. चला, काय नाव आहे बैलाचं?
माणिक.
माणिक. मित्रांनो, झाकणगावकरांचा माणिक अ, आलेला आहे. आणि ह्याचं काय आहे खोंडाचं नाव? ह्याचं नाव काय? लारा. कुठलं झाकणगावच का?
कबालवाडी.
कबालवाडी. आणि पलीकडचा कोण?
पलीकडलं त्यांचं.
हा, बाळवणीकरांचा बावऱ्या. अ, भरपूर आदतचं मैदान असल्यामुळं आदत खोंड आपल्याला नवनवीन बघायला मिळणार आहे ती. आणि सगळे व्हिडिओत आपण दाखवूया. इकडं पण अ, बांधलेला आहे. काय नाव आहे?
मन्या नाव आहे.
कुठलं गाव?
फडतरी.
हा, फडतरी.
फडतरी. हा.
मित्रांनो बघा, आले तर मालकांना बी दाखवा, नुसती बैल दाखवून उपयोग नाही. चांगला खोंड आहे जातीचा. इकडं दोन तीन बैल बांधलेली आहेत, ती सुद्धा आपण बघूया कुठली आहेत काय आहेत, मालक आहेत नाहीत. शंभू. आदतचं मैदान असल्यामुळं आज आगळी वेगळी आदत आपल्याला या मैदानात बघायला मिळणार. हो, कुठला बैल आहे हो? हा, दिवडचा. आणि ह्या खोंडाचं नाव काय? हा, नंद्या. आणि पलीकडे शंभू.
दहिवडी. आणि काय नाव आहे? हरण्या. मित्रांनो, ओपनच्या मैदानात चार नंबर केला. कुठं?
वडगाव.
वडगावला.
दहिवडी वडगाव चार नंबर गेलता. हो.
ओपनच्या मैदानात. आता काय आहे दाताला?
आजत आहे अजून.
आदत आहे. बघा मित्रांनो, ओपनच्या मैदानात चार नंबर केला होता वासरानं. आणि काय मालकांचं नाव?
अं, अजित जाधव दहिवडी.
बर, शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी. आदत आहे पण ओपनच्या मैदानाला टस्सर दिली. अं, ह्याचं काय नाव आहे दादा?
शंकर.
हा, कुठलं गाव?
थोडा.
मेतावड्याचा शंकर. हा, सांगोला. इतक्या लांबून आलाय पळाय आज. हा, आणि हा ह्याचं नाव काय आहे?
ही गब्बर सिंग आहे.
गब्बर सिंग. जबरदस्त. आज पा काढल्यात फेऱ्या बिऱ्या किंवा मैदान?
मैदान केले कुकडवाडचं.
कुकडवाडचं
होय, कडनं गाडी होती, चांगला पळाला.
पळाला ना.
हम्म.
हम्म.
दोन्ही खांदे पळतो.
फेऱ्याला वगैरे चांगला पळतो.
एक नंबर.
चांगला शरीर यष्टी वगैरे चांगली त्याची. बकासूरचा भावच आहे. <laughs> नाव ठेवलंय पण तुम्ही वेगळं, गब्बर सिंग. मित्रांनो, बघू शकताय तुम्ही, जबरदस्त असा बैल आहे, नाव गब्बर सिंग आहे आणि मालकानं ठेवलाय बी तसा अं, जबरदस्त. शुभेच्छा तुम्हाला दादा मैदानात. कितव्या गटात आहे?
तीस मध्ये.
तीस नंबरच्या गटात आहे.
ही तीस मध्ये पळवायला आहे, ही एकोणचाळीस मध्ये.
हा हा एकोणचाळीस मध्ये आणि शंकर तीस मध्ये पाहणार आहे. नक्की व्हिडिओ बघू शकताय तुम्ही पी थ्री मैदान लाईव्हच्या माध्यमातून. आता चालू सीझनला एकदम जबरदस्त पळतोय बाळ्या खांडसकरांचा. अं, चांगला बैल पळतो. अनेक ओपनची वाटरचं मैदान असेल समोरनं बी बघितलेली, अनेक चांगली चांगली मैदानामध्ये फायनलला राहण्याचं काम केलेलं आहे आणि आज का कातर खटावच्या मैदानामध्ये सज्ज. बघा, बैलाचा बाणा रुबाब एक वेगळाच आहे. ही नाही ना घेतलं रे आपण? हं? हे घेतलं का? हे नाही घेतलं, मग इथलं घेऊ. मित्रांनो, खऱ्या अर्थानं बघा, आदतच्या मैदानामध्ये जा जातीवंत आणि देखण्या वस्तू बघायला मिळतात. दादा, कुठलं गाव?
रंबे.
शिरंबे. आणि काय नाव आहे तुझं?
इंद्रा.
अं, शिरंबेकरांचा इंद्रा. बघा कसा जबरदस्त खोंड ठेवलेला आहे मालकानं, देखणा आणि जातीवंत. काय कुठं आता गट पास वगैरे?
गटपास झालं, प्रत्येक मैदानात गटपास आहे.
प्रत्येक
चोराड्या चोराड्यात राहिला जुळवाडीच्या राजा संघ.
हा हा फायनलला राहिलेला आहे.
हो.
मित्रांनो, प्रत्येक मैदानात गट पास आहे आणि चोराड्यामध्ये फायनल साठी राहिला होता.
अं, इकडं पण बैल आहे जातीवंत. मालकांशी बोलूया आपण. या या की लांब का पळताय? कुठला बैल आहे काय?
सांगली बारामती.
अं, सांगवी बारामतीकरांचा चॉकलेट. मित्रांनो बघा, अनेक मैदानात तुम्ही बघत असताय, चॉकलेट सुद्धा आज अं, या मैदानामध्ये आलेला आहे. अं, किती वेळात आहे?
दहावी येते आपलं वीस येते.
विसाव्या फेऱ्यामध्ये. बघू शकताय लाईव्ह लाईव्हच्या माध्यमातून. आज चांगली चांगली सगळी बैल बऱ्यापैकी आज अं, सांगवी म्हणा, खांडज म्हणा, बारामती भागातून बैल या ठिकाणी आलेले आहेत. मैदान चांगलं असलं की बैल कुठेही जात असतात. बघू शकता, जिथं मालक आहे तिथं आपण विचारतोयच. पलीकडं राऊतवाडीकरांचा सुंदर आलेला आहे. हो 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 हो, झोपायला चाललाय वाटतं राऊतवाडीकरांचा सुंदर. त्याचबरोबर जातीवंत खोंड आहे तिथं राहिलंय ना रे पलीकडे, का घेतलं आपण ते? या इकडं माघारी परत. कुठला आहे बैल? हा, कुठल्या? गट्टेवाडी. काय नाव आहे? महाद्या. काय आतापर्यंत फायनल किंवा गटबीट पास?
नाही, कुकडवाड फक्त गट.
हा, गट पास झालेला आहे. चांगला आहे मित्रांनो खोंड आपण. चला, सगळी बैल दाखवायचं काम चालू आहे. काय नाव आहे याचं? सर्जा. कुठलं गाव? गट्टेवाडीचा. मित्रांनो सर्जा आहे गट्टेवाडीचा. इकडं बैल सांगायची गरज नाही, पुसेगावकरांचा फौजींचा शंभू आहे. अनेक मैदानं गाजवल्यात, ओपन असेल, आदत असेल, आणि आज कातर खटावच्या मैदानात सज्ज आहे ब्लॅक टायगर. बघा, बैलांना जागेवर झोपून नाही, पण मालक अं, छकडा वाढण्याचं काम चालू आहे. पहिलं फेरं पळाय निघाले. काय नाव आहे? सम्राट. एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी सम्राट. चांगला जातीचा खोंड आहे. इथं नाही ना आपण व्हिडिओ घेतला. ह्याचं नाव काय आहे? रॉकी. कुठलं गाव? सातारोडपाडे. आमच्या गावा शेजारचाच आहे बघा रॉकी. आणि ह्याचं नाव स्वामी. आणि पलीकडं पावर. आमच्या शिववलीच आहे ती, काका ड्रायव्हर आहेत. <laughs> सगळीच बैल आज व्हिडिओच्या माध्यमातून आपण दाखवायचं काम करूया, कारण आता मैदान चालू होईल, मैदानाकडे पण आपण जाणार आहे. आता आपण पहिल्या सुरुवातीला बैल बघितला होता, त्याचबरोबर ह्याचं काय नाव आहे दादा? ठाकूर. ठाकूर. कुठलं गाव? दुधनवाडी. दुधनवाडीकरांचा ठाकूर. आणि हा आपण बघितलाय मगाशी सुरुवातीलाच. दादा नमस्ते. कुठला बैल आहे?
राजापूरचा तकदीर.
हा, हा, राजापूरचा तकदीर.
राजापूरचा तकदीर. हम्म कॅप्टन.
आणि हा कॅप्टन राजापूरचा दोन्ही.
राजा एकाच मालकाचे.
किती वेळा फेऱ्यात आहे पळायला?
आता ही आहे नऊ मध्ये, ह्या सहा मध्ये.
होय, लगेच आता झोपायच लागतील.
लगेच हो पाहिजे.
बघा आपण आहेत ती बैल दाखवण्याचा प्रयत्न करतोय. काय म्हणताय?
काय नाही.
काय नाव आहे बैलाचं? बाजी. कुठलं गाव? दारपुडी. दारपुडीकरांचा बाजी मित्रांनो. हा आलो, सगळ्यांचं घेतोय. इकडे घे, इकडे राहिलाय. कुठलं गाव आहे का? दुधनवाडीचाच आहे. भरपूर बैल आज आले दुधनवाडीचे. राऊतवाडी, दुधनवाडी हे पण आमच्या गावा शेजारचीच गाव आहेत. सुंदर. सुंदर कुठल्या गावचा आहे? मेडतचा सुंदर आहे. बघा मित्रांनो, चांगला जातीवंत खोंड आहे. हा चालू द्या, नाश्ता चाललाय बघा. ह्याला ह्याला खरी बैलगाडी शर्यत म्हणायची. बाजरीची भाकरी हातावर घेऊन, मिरचा, बटाटा. ह्या लिम निमगावचा शंभू. मित्रांनो अनेक मैदान पळतोय कोण चांगला. निमगावकरांचा शंभू आज आलेला. किती वेळ फेऱ्यात आहे? सतराव्यात आहे. शुभेच्छा तुम्हाला, चालू द्या जेवण. मालकांची घेऊ सेपरेट मुलाखत घेऊ, पळून येऊ द्या. मालकांकडे हा ना कॅमेरा तिकडे. <laughs> हो हरण्या, मोरदरीकरांचा हरण्या आज आलेला आहे मैदानात, बघू शकताय. चालू सीझनचा तसाच गेले दोन सीझनला बेताज बादशाह म्हणून पळतोय मोरदरीकरांचा हरण्या. अनेक मैदान जबरदस्त पळाच्या जोरावर अखंड महाराष्ट्रभर नाव केलेलं आहे. आपण पाठीमागं मुलाखत पण घेतलेली, जाऊन बघू शकताय. बाकी बाबा कुठला आहे बैल? हा अं, हे आहे का काय नाव? फलटणकरांचा शाहीर आजच्या या मैदानात आलेला आहे. बैल ठेवलाय बघा कसा. आणि इकडं ह्याचं नाव काय? हा बादल. कुठलं गाव? वर्धनगडकरांचा बादल. पंचावन्न पंचावन्न. अं, इकडं सुद्धा जातीवंत एक देखना काळा कोंडे, मालक नाहीत. लगा आम्ही काय दुश्मन नाही, तमते आमच्या. मित्रांनो, सगळी बैल दाखवण्याचं काम आपण करतोय. जिथं मालक असेल तिथं ठीक आहे, नसेल तिथं आपण बैल दाखवण्याचा नुसता प्रयत्न करतोय. कुठं पडते? नमस्कार, काय नाव आहे ह्याचं? गाव? घोटकरांचा पिंट्या. सर्जा झाला का बरा? नाही झाला ना. बघा घोटकरांचा पिंट्या आहे आणि आजच्या या आदतच्या मैदानामध्ये कातर खटावला दाखल झालेला आहे. कितवा गट आहे? एकोणीस. ह्याचं नाव काय?
राया.
राया. आणि हा कुठलं गाव? मित्रांनो, अं, शिरसटवाडीकरांचा महिब्या बघा कसा अं, ठेवलाय खोंड मालकानं. जातीवंत खोंड आहे आणि जबरदस्त. कितवा गट आहे पळा?
नियोजन करणार झालं नाही त्यामुळे सांगतोय.
होय, बर बर बर, चालेल. शुभेच्छा तुम्हाला मैदानाला. चला. कुठला आहे बैल? काय नाव? येडा राघव. माळशिरसकरांचा येडा राघव. नाव खतरनाक आहेत बैलांची. गुलाल करायचं काम चालू आहे. आणि ह्याचं वासराचं माणिकराव. फायनल राहिलाय वाटतं. कुठं कुठं? कुकुडवाडमध्ये फायनल राहिलाय. खोंड बघा, अं, अजून बारीक आहे पण जातीवंत आहे खोंड. भरल्यानंतर जबरदस्त असा दिसेल. आणि एक कुकुडवाडचं मैदान फायनल केलेलं आहे. इकडे बसलेलीच बैल जवळ जात नाही, आता उठवाय नको, मालक पण नाहीत. व्हिडिओच्या माध्यमातून बघून घ्या.
इकडे सुद्धा तीन जातीवंत बैल बसलेले आहेत. व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बघू शकताय. अं, काय नाव बैला सांगा की मालकांना बसू द्या. ह्याचं नाव काय?
शिंगरिया.
शिंग आयला शिंगरे नाव नाव नव्हतं आमच्या बैलाचं नाव तुम्ही ठेवलंय.
शिंगरिया आहे.
आणि ह्याच सोन्या.
त्याचं सोन्या.
कुठलं गाव?
कोण शिरस.
आणि ह्याच
निशान.
निशान. कोण शिरज वरनं आलेत मित्रांनो. बघा, मैदान चांगलं असलं की माणसं कुठनं बी येतात महाराष्ट्रातनं. आज कोण शिरज वरनं बरंच अंतर तोडून आज या ठिकाणी आलेले आहेत. बाईट घेऊ परत, ही सगळं फक्त दाखवायचं चालेल.
हो हो चालतं चालतं.
हा हा, सगळ्यांची थोडं थोडं दाखवा, दोन दोन.
हो चालतं चालतं.
हा, बघू शकताय मित्रांनो, बैल अजून जातीवंत सगळी एक नंबरातली बैल आज या ठिकाणी आलेली आहेत. इकडे बघू शकताय आदत दोन. हे कुठला आहे बाळा? हा, रहिमतपूरचा वजीर. रहिमतपूरकरांचा वजीर आहे. हा, हे काय नाव? कार्तिक. ह्याचं नाव कार्तिक आहे. ए बाळा, काय नाव आहे रे बैलाचं? कुठलं गाव? कुठलं गाव? दुधेबावीकरांचा बादल. नमस्ते. बच्चा लक्ष्या इकडे ये दाखव. कुठला, काय नाव आहे याचं?
बलमा.
कुठलं गाव?
कुडूस.
खुडूसकरांचा बलमा. चांगला खोंड आहे, भरल्यानंतर मोठा झाल्यावर जबरदस्त असा दिसेल. सगळीच बैल आज आपण दाखवू आदतची. उशीर झालाय तरी चालेल, काय आता गटपळा गेलेत ते दिसणार नाही, पण हाय तेवढे आपण दाखवण्याचा प्रयत्न करूया. डरकाळी फोडायला लागला माणसं बघितली का? हो हो हो. कुठला आहे, कोणाचं गाव? सुळेवाडी. आणि काय नाव आहे? सुळेवाडीकरांचा बावऱ्या आज मैदानात आलेला आहे. इथली घेऊया दोन तीन. काय नाव आहे हो ह्याचं? काय ठिकाण ठिकाण मालक आहेत नाहीत, फक्त बैल दाखवण्याचं काम करू.
सावली धरायचं काम केलंय. इथं पण एक चांगला जातीवंत खोंड आहे. भैया कुठला आहे? बैलाचं नाव काय? कौठळे इंदापूर. आणि बैलाचं नाव शंभू. चांगला खोंड आहे बघा, जातीवंत. आलो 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 की. काय ठिकाण मालक आहेत, काय ठिकाण नाहीत, बैल तर दाखवायचा प्रयत्न करू. आदत म्हटलं की शं- शक्यतो लवकर बैल ओळखून येत नाहीत मित्रांनो. कुठला आहे बैल हा? नाव काय? माळशिरसचा देव आहे. आणि पलीकडचा कोण?
पलीकडला सरकार आहे.
माळशिरसचा. आणि आणि त्या पलीकडं कलेडोनचा आहे. हा सरकार आहे. आणि हा माळशिरसचा शंभू. कुठला? निमगावचा शंभू. निमगावकरांचा शंभू आहे मित्रांनो. हे बघा कसा जातीवंत आहे. नमस्ते नमस्ते. सावली करायचं चालू आहे बैलांना.
अरे
ह्याचं काय नाव आहे म्हटलं? बालमा. बालकच्ची आहे का काय ते? बालकच्ची आहे का? बालमा. आणि ह्याच बजरंग. गाव कुठलं? मग एका शिवला साफ वेळ. अ ह्याच काय नाव आहे? कुठलं गाव? हा, गडशिंदी वादळ. आणि हा मुंगळा. का काय नाव आहे बैलाचं? बिबट्या. कुठलं गाव? बारामती. बरोबर, बारामतीकरांचा बिबट्या. कुठला आहे? कुठला? करोळे पंढरपूर. बघा मित्रांनो, पंढरपूर वरनं या ठिकाणी आलेले आहेत. चांगला बैल पळतो त्यांच्या भागामध्ये, नाव आहे बैलाचं चांगलं. डराकला डरकून सांगितलं आहे नाव म्हणून. <laughs> पलीकडे पण दोन बैल बांधलेले, दाखवतो झूम करून. त्याचं काय नाव आहे? वडकीकरांचा देवा. आणि हा पांढरा नंद्या. आणि इकडं कौतुक. काय ज- औषध दूध पाजायचं चाललंय? गुळ गुळ पाणी. इकडं नकऱ्या चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर निकालाचा बेताज बादशाह माळवाडीकरांचा. कसा आहे पारा. आणि त्यांची घरचीच गाडी आहे रायफल. अनेक मैदानं गाजवलेत आणि आजच्या कातर खटाव मैदानात कसं आहे, काय काय बैल बघितली तरी समाधान वाटतं अशी बैल आहे देखना. कुठला बैल आहे? गाव कने माणिक आहे ना? लय पांढरा पडलाय त्यामुळे ओळखणं झालाय. गुलाल नाही आज त्याला लावलेला त्यामुळे. कनेरखेडचा माणिक आहे मित्रांनो. बैल बघितलं तरी समाधान वाटतं असा देखना जातीवंत आणि अनेक मैदान गाजवणारा, सर्वसामान्य पायऱ्यात पळणारा परंतु अनेक मैदानं गाजवणारा बैल म्हणजे माणिक. आणि हा काळा काय, याचं काय नाव आहे? कुठलं आहे? तिकडचाच आहे का? बोशे नकरे. आणि हा वासरू पिस्टन. बाळा काय रे, कुठलं गाव आहे तुझं? गाव कुठलं?
दोंडेवाडी.
आणि काय नाव आहे बैलाचं? बैलाचं नाव
दाजींनी सांगितलं मला नाही माहित.
दोंडेवाडीचा बैल आहे. आणि हा
काय नाही माहित, तो दाजींचा मित्र.
शाळेत नाही गेला तुम्ही? <laughs> सैतान पंच्याण्णव पंच्याण्णव. कुठल्या गावचं आहे वासरू? पळस गावचं. आज पहिल्यांदाच आणलाय का मैदानात?
हो.
हे कोणाचं आहे? हं. कुठलं गाव?
राणा.
मायणीकरांचा राणा.
चंद्रशेखर शेठ कुत्रे यांचा.
असू दे. मायणीकरांचा राणा आहे मित्रांनो. लांबून लांबून बैल आज पळायला आलेत. तसं मायणी ह्यांना जवळच आहे. हा कुठला आहे? नाव काय? कोण शिराजकरांचा जपान.
हे कुठलं आहे? कोण शिरचच बायजा बघा कसा जातीवंत आणि देखना खोंड आहे, कोण शिरजकरांचा बायजा. आणि ह्याचं काय नाव आहे? हा रायबा. पलीकडे पण दोन बैल बांधलेले आहेत, ती पण तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून झूम करून दाखवतो. कुठला आहे हो हा बैल? अं, गाव हा बेलेवाडीचा सुंदर. आणि त्याचं नाव येरळवाडीचा शिवा. भरपूर बैल आहेत आता तिकडे दाखवण्यासाठी. अजून बरीच नामवंत बैल मैदानात आलेत, परंतु आता अं, अं, मैदान चालू झालं त्यामुळे आपण थोडंसं मैदानचं शॉर्ट व्हिडिओ वगैरे घेऊया. अजून भरपूर बैल आहेत ती बघू शकताय तुम्ही. इकडं सगळ्या गाड्या राहिलेल्या आहेत, परंतु आता मैदान चालू झाल्यामुळं अं, तिकडं मैदानाकडे आपण जाणार आहे. बरीच बैल आहे ती. आज नामवंत बैलांचं या ठिकाणी सत्कार आहेत. शिरसवडीचा रायफल वगैरे भागातलं बैलांचा सत्कार आहेत. चला आता आपण मैदान बघायला जाऊया. पी थ्रीच्या माध्यमातून बघू शकताय तुम्ही लाईव्ह.